बातमी आहे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी शरद पवारांवर केलेल्या चारशे पस्तीस कोटीच्या घोटाळ्याच्या आरोपांची. पुणे परिसरातील निओ स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट्स या नामांकित कंपनीची माहिती घेण्यासाठी आज दुपारी भाजप नेते किरीट सोमय्या हे Pimpri Chinchwad मधील कंपनी रजिस्टर कार्यालयात आले होते. शरद पवार नेतृत्व करत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका बड्या नेत्याशी संबंधित ही कंपनी असल्याची माहिती मिळते. कंपनीने पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूटकडून तब्बल चारशे पस्तीस कोटी रुपये घेतले, मात्र त्याबद्दलची माहिती लपवून ठेवल्याचं सोमय्या यांचा आरोप आहे. या प्रकरणी तात्काळ चौकशी केली जावी अशी मागणी करत कंपनीच्या सर्व कागदपत्रांच्या सत्यप्रती आपल्याला देण्यात याव्यात अशा मागणीचे पत्र दिल्यानंतर किरीट सोमय्या यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहुयात.
सर, माहितीसाठी अर्ज केला होता, काय माहिती मिळाली?
काय?
आज कंपनी मंत्रालयात मी इन्स्पेक्शन केलं, चर्चा केली, डॉक्युमेंट आणि हे सिद्ध झालं शरद पवार परिवार, प्रताप पवार त्यांचे बंधू यांनी एक फ्रंट कंपनी उभी केली आणि कोविशिल्ड हे वॅक्सिन हिंदुस्थानात महाराष्ट्रात द्यावं, काय त्यांची कंडिशन होती माहित नाही. चारशे पस्तीस कोटी रुपयेची वसुली, कोविड की कमाई एक पैसे तक काम न करता प्रताप पवार यांच्या निओ स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडला मिळाले आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी उद्या दिल्लीत उच्च अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. सगळे त्यांचे दोन हजार बावीस पर्यंतचे बॅलन्स शीट पाहिले आहेत. मार्च दोन हजार एकवीस मध्ये चारशे पस्तीस कोटी रुपये सीरम इन्स्टिट्यूटनी प्रताप पवारांच्या कंपनीला सहा टक्के रिडीमेबल प्रेफरन्स शेअर, म्हणजे कंपनीला द्यायची इच्छा झाली तर इंटरेस्ट द्यायचं. दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये एक दमडीचं इंटरेस्ट की डिव्हिडंड देण्यात आलं नाही आहे. या चारशे पस्तीस कोटीमध्ये तीनशे कोटी रुपये प्रताप पवार यांनी आपल्या दुसऱ्या कंपनीमध्ये वळवल्या आहे. याची पूर्ण चौकशी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि भारत सरकारचा कंपनी मंत्रालय आणि ईडीनी करावी अशी माझी मागणी आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी यात लक्ष द्यायचं मान्य केलं आहे.
सिरम इन्स्टिट्यूटची चौकशी होणं गरजेचं वाटतंय का? कारण की कोविड काळामध्ये हा सगळा विषय होता.
त्यावेळी वसुली असते, वसुली हे कमिशन नाही आहे. कमिशन पवार परिवार बाकी ठिकाणी करत असेल. आता मला माहित नाही एकाच कंपनीकडून अशा प्रकारची वसुली झाली आहे का, पवार परिवाराने आणखीन पण असं वसुली कुठून कुठून केली असेल.
हे वसुली याची बाहेर काढल्यानंतर पवार परिवाराने शंभर कोटीचा दावा ठोकण्याची मला धमकी दिली. त्या पवार परिवारांना सांगा, चारशे पस्तीस कोटीचा हिशोब द्या. ही वसुली आहे आणि ह्या वसुलीचा जाब पवार परिवारांना द्यावा लागणार.
सुमारे एक वर्षापूर्वी तुम्ही इथंच आले होते हसन मुश्रीफ यांच्या कंपन्यांची माहिती घेण्यासाठी, त्याचं काय झालं पुढे?
तर काही हिंदी त्याचा अपडेट काय?
इतरही ज्या संदर्भामध्ये तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी.
ह्या सगळ्या ज्या ज्या माझ्या तक्रारी झाल्या त्या सगळ्या शंभर टक्के खऱ्या निघाल्या. या सगळ्या एकोणचाळीस घोटाळे मी बाहेर काढले, त्या सगळ्यांची चौकशी, कुठे अटॅचमेंट झाले आहेत, कुठे इन्व्हेस्टिगेशन झाले आहेत, कुठे एफ आय आर झालेले आहेत. हसन मुश्रीफचं पण ज्युडिशरीमध्ये चालू आहे. आता तो न्याय पुढचा जो निर्णय आहे तो न्यायालयाने घ्यावा लागतो.
पण असं
त्याचा भावना गवळी, एकदा आमचं काम न्यायालयापर्यंत पोहोचण्यात आहे. न्यायालयामध्ये जाऊन मी काळा कोट घालून नाही उभा राहू शकत. तर भावना गवळी, त्याचाही तक्रारी झाल्या. इन्कम टॅक्सने आता सव्वा आठ कोटीची त्यांची प्रॉपर्टी अटॅच केली. तर आता जे काय असेल ते पुढे.
यशवंत जाधव.
पण हस हसन मुश्रीफ आता मंत्रिपदावर बसले, त्यांचा आरोप होईल की तुम्ही मानताय की आता न्यायालयात त्यांच्यावर खटला देखील सुरू आहे. मात्र एक आपण विरोधाभास काय आहे तुमच्याच सरकारमध्ये?
पण त्याच्यामुळे ते पहिलं आपण पहिले एकदा स्पष्टता करतो, हसन मुश्रीफचं न्यायालयीन लढाई चालू आहे. पॉलिटिकल निर्णय घेण्याची क्षमता माझी नाही. ज्यांनी घ्यायचा तो निर्णय तो घेतला आहे, त्यांना ते अधिक चांगलं उत्तर देणार. पण चारशे पस्तीस कोटीची वसुलीचा धंदा कोविडमध्ये लोक मरत होते त्यावेळी पवार परिवार करतो, याचा तो उत्तर पवार परिवाराने द्यावंच लागणार आहे.